मौजे मारकडवाडी येथे श्री मायक्का देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठा, श्री मायक्का देवीची मिरवणूक, श्री मायक्का देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, होम हवन आणि महाआरती, गजीढोल कार्यक्रम, दुपारनंतर महाप्रसादाचं आयोजन श्री मायक्का देवी सर्व भक्तगण मारकडवाडी यांच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन श्री मायक्का देवी मंदिर मारकडवाडी यांच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांनी भेट दिली. श्री मायक्का देवीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याकडे श्री मायक्का देवी मंदिर सभामंडप आणि महालक्ष्मी सभामंडप या संदर्भात मागणी केली असता लगेच आमदार रामभाऊ सातपुते यांनी दोन्ही सभामंडप लवकरात लवकर देण्याचं आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिलं. यावेळी मारकडवाडी गावातील सर्व माता भगिनी, ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, श्री मायक्का देवी भक्तगण मारकडवाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.